काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या Pranav maternity surgical hospital, K B P college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस पाचशे अकरा. तपकिरी शेटफळ इथं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती व साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव सम मंडळ यांचा स्तुत्य उपक्रम. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असा कानमंत्र दिलेले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं व साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव मंडळ व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालय यांच्या संयुक्त विद्यमाने तपकिरी शेटफळ, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांच्या वतीनं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत साहित्य, वही, पेन, पाट्या, उजळणी व खाऊ वाटप तसेच विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात आला. सर्वसामान्य व गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भावना होती. आजही समाजात असे कुटुंब आहेत की जे केवळ शाळेला जाण्यासाठी वही व पेन नसल्यानं काही वर्षातच शाळा सोडून देतात. शाळा शिकवण्याची इच्छा खूप असते, मात्र त्यांचा शैक्षणिक खर्च पालकांना उचलता येत नाही. अशा विद्यार्थ्यांना किमान वही व पेन देऊन शिक्षणासाठी मदत करावी या उद्देशानं उपक्रम राबवण्यात आला. यावेळी या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती माननीय नूतन मासाळ सरपंच शेटफळ, किसन चौगुले तंटामुक्ती अध्यक्ष, शंकर कांबळे ग्रामपंचायत सदस्य, कल्याण कुंभार केंद्र प्रमुख, अजित अभंगराव आरोग्य विभाग तसेच मंडळातील सर्व पदाधिकारी, अण्णासाहेब कांबळे आरपीआय अध्यक्ष, विजय कांबळे सर, अतुल कांबळे, रुपेश दादा कांबळे, राजाभाऊ रणदिवे, उमेश साखरे, किशोर रणदिवे, महाळप्पा कांबळे, बुद्धानंद कांबळे, रामचंद्र कांबळे, बाबासाहेब कांबळे, पवन कांबळे, सोहेल कांबळे, रोहित कांबळे, सुमित बनसोडे, सुदर्शन जाधव, आबा रणदिवे, संजय सावंत, चंदू बोडके वरील सर्व कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. तरी मंडळाच्या वतीनं सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, केंद्रप्रमुख यांचा सत्कार करण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक श्री गवळी सर व सर्व शिक्षक स्टाफ यांच्या वतीनं मंडळाचे व वाचनालयाचे आभार मानले.